महाविकास आघाडीमध्ये दररोज एक एक उमेदवार डिक्लेअर होतोय, इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. कसं पाहता तुम्ही?
खरं तर संदीप भाऊ, महाविकास आघाडीमध्ये असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या पक्षाकडे पण अनेक इच्छुक जण अनेक इच्छुक आहेत. उलट याचा मला खरं तर एक तालुक्याचा युवक अध्यक्ष म्हणून मला खरोखर अभिमान वाटतो की निश्चितपणानं इच्छुकांची संख्या तुतारी पक्षाकडे जास्त आहे किंवा महाविकास आघाडीकडे जास्त आहे. म्हणजे याचा अर्थ महाविकास आघाडीवर विश्वास जास्त आहे आणि ही इच्छुकांना खात्री की आपण महाविकास आघाडीकडूनच निवडून येऊ शकतो. निश्चितपणे त्याच्यामुळं अनेक जण इच्छुक आहेत आणि त्यात काय वावगं नाही, शेवटी लोकशाही आहे. परंतु माझं ही पण खरं तर विनंती असेल, विनवणी असेल की रोज अनेक जण इच्छुक तयार होतात, ते प्रत्येकाला आमदार व्हायचं आहे, परंतु नेमकं आमदार कशासाठी व्हायचं आहे हे पण जनतेसमोर आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, लोकसभेला जे बावन्न हजार मतांचे जे मताधिक्य खासदार साहेबांना जे मिळालं त्या मताधिक्यावर हुरळून न जाता ही निवडणूक शेवटी विधानसभेची निवडणूक आहे आणि निश्चितपणे ही तालुक्याची निवडणूक आहे. त्याच्यामुळं गांभीर्याने ही निवडणूक लक्षात येऊन लक्षात घेऊन खरं तर महाविकास आघाडीने आपण लढवली गेली पाहिजे. नाहीतर आज खरं तर अनेक जण इच्छुक तयार होतात, ते कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे, जनतेमध्ये संभ्रम आहे की महाविकास आघाडीचा नेमका उमेदवार कोण. त्याचं कारण असं संदीप भाऊ, आम्ही स्वतः कार्यकर्ते आहेत. ज्यावेळेस लोक आम्हाला विचारतात की तुमचा उमेदवार नेमका कोण, त्यावेळेस आमचं नाही निश्चित आम्हाला सांगताच येत नाही ना. सध्या सध्या असं कंडिशन आहे, परंतु सध्या आम्ही एकच सांगतो की आता आपला उमेदवार एकच, ते म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धवसाहेब ठाकरे, हेच आम्ही घेऊन सध्या पुढे चाललोय. परंतु माझी वरिष्ठांना ही ही पण विनंती असेल की लवकरात लवकर उमेदवार जाहीर करावा. त्याचं कारण असं की त्या उमेदवाराला निश्चितपणे वेळ मिळेल, आम्हाला पण कार्यकर्त्यांना त्यांना प्रमोट करता येईल, प्रत्येक ठिकाणी घेऊन जाता येईल. हेच मला या निमित्तानं वरिष्ठांना पण ही विनंती करायची.
साहेब, तुम्ही महाविकास आघाडीचे आता जे गाव भेट दौरे चाललेले आहेत त्यामध्ये दिसत नाहीत आणि दुसरा विषय अशी देखील चर्चा आहे की तुम्ही अतुल बेनके यांच्या संपर्कात.
नाही, खरं तर संपर्कात नाही, परंतु मध्यंतरीच्या काळात ज्यावेळेस अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही लोक आमच्याकडे आले होते आणि त्यांनी एक भूमिका मांडली की जर आमदार साहेबांना जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षात जर घेतलं तर आपण सगळे एकत्र राहू. खरं तर ही भूमिका काही चुकीची नाही, लोकशाही आहे आणि आजपर्यंत खरं तर इतक्या वर्ष आम्ही एकत्र काम केलं आहे. जे हे जी म्हणजे जी मागणी घेऊन जी लोक आली होती त्यांनी आम्ही आणि आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलं आहे, याच्यात काही वावगं वाटलं नाही. म्हणजे ते सगळ्यांचं म्हणणं हेच होतं, पवार साहेबांकडे ज्यावेळेस आम्ही गेलो की त्यावेळेस एकच सांगितलं की जुन्नर तालुक्यातील पक्ष साहेब एकत्र करा.
म्हणजे याचा तिथं कोणी ही पण मागणी केली नाही की तुम्ही आमदार साहेबांना तिकीट द्या किंवा कुणाला तिकीट द्या, याच्यापेक्षा पक्ष एकत्र करा. कारण गावागावातील कार्यकर्त्यांची कुचंबना झाली. ठीक आहे, राजकीय नेत्यांचं काय त्यांच्या त्यांच्या पद्धतीने होत राहतं हो, परंतु तो अनेक गावात असे कार्यकर्ते, एक ह्या राष्ट्रवादीत एक ह्या राष्ट्रवादीत, दोघांची तोंड एकमेकांच्या बाजूला, आणि हे अनेकांना पटत नव्हतं. म्हणून खरं तर कार्यकर्ते पवार साहेबांना भेटायला आम्ही सगळेजण गेलो होतो. साहेबांना पण हीच विनवणी केली, साहेबांनी पण ती पॉझिटिव्हली घेतली होती, साहेबांना पण ते मान्य झालं होतं. आणि खरं तर परंतु मध्यंतरीच्या लोकसभेच्या काळात आमदार साहेबांकडून बरीचशी टीका त्या ठिकाणी खासदार साहेबांवर झाली, पवार साहेबांपर्यंत पण ती टीका झाली होती. म्हणून खरं तर मला वाटतं पक्षाने हे सगळं गोष्टी थांबवल्या गेल्यात. आता त्याच्यावर जास्त भाष्य करणं पण उचित नाही. मी एक पक्षातील एक छोटा घटक आहे साहेब.
तर तुम्ही आता शरद पवारांकडे गेलात आणि म्हणाले की अतुल बेनकेंना घ्या, शरद पवार साहेब काय म्हणले?
नाही, खरं तर साहेबांना अनेक जणांनी विनवणी केली. त्याच्यामध्ये काही मुस्लिम समाजाची लोकं होती, काही आदिवासी समाजाची लोकं होती, काही पवार साहेबांच्या पक्षाचे पदाधिकारी होते, काही अजितदादांच्या पक्षाचे पदाधिकारी होते. सगळ्यांचं म्हणणं एक आलं की साहेब एकत्र आम्ही अनेक वर्ष काम केलंय, हा पक्ष एकत्र करा. तुम्ही उद्या शेवटी कुणाला तिकीट द्यायचं काय द्यायचं हा तुमचा निर्णय, हा तिकीट कोणाला द्यायचं साहेब हा तुमचा निर्णय, शिरसावंद्य तुम्ही.
पवार साहेब काय?
परंतु आज खरं तर पक्ष एकत्र राहण्याची खरं तर तालुक्यात अनेक अनेक जणांना वाटतंय, म्हणजे अनेक जणांना हे पण वाटतंय की आता बरेच जण असे झाले संदीप भाऊ की आमदार साहेबांच्या भूमिकेमुळे ते तिकडे आहेत, नाही तर त्यांना मनापासून वाटत नाही की त्यांना अजितदादाबरोबर राहावं, त्यांना असं वाटतं पवार साहेबांसोबतच राहिलं पाहिजे, असं पण अनेक जणांना वाटते. ही अनेक जणांची कुचंबना झाली. त्याच्यामुळं बऱ्याच सगळ्यांना एकत्र येऊन वाटलं की असं जर झालं, परंतु ह्या सगळ्या गोष्टीसाठी वरिष्ठांची पण त्या ठिकाणी मनधरणी त्यांनी पण केली पाहिजे. परंतु आता मध्यंतरीच्या काळात बरंचसं पुला खालून पाणी गेलं, लोकसभेला अनेक टीका झाल्या, आरोप झाले, प्रत्यारोप झाले, त्याच्यामुळे आता हा विषय थांबला गेलेला आहे.
ठीक आहे, परंतु जेव्हा तुम्ही गेला शरद पवारांकडे त्यावेळी तुम्ही स्वतःहून गेला होता की अतुल बेनके किंवा त्यांच्या माणसांनी तुम्हाला जायला लावलं होतं?
नाही, मी ते मगाशी तुम्हाला याचा खुलासा केला की त्यांच्या पक्षाचे जे आमचे जुने सहकारी आहेत, म्हणजे ते आज पक्ष जरी एक वर्षापासून वेगळे जरी झाले असले, परंतु आम्ही अनेक वर्ष एकत्र एकत्र काम केलं. त्याच्यामध्ये जुन्नरचे शहराध्यक्ष पापाशेठ खोत असतील, फिरोजभाई पठाण असतील, आणि अनेक अनेक लोक असे होते, अनेक पदाधिकारी होते, आणि आम्ही काही लोक होतो की आम्हाला एकच प्रामाणिकपणे भूमिका वाटली. आणि दुसरी गोष्ट संदीप भाऊ, शेवटी आमदार साहेबांची आणि माझी मैत्री ही अनेक वर्षापासून आहे. आणि आता जरी राजकीय काही जरी मतभेद जरी असले आणि आम्ही जरी बाजूला असलो, परंतु मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की उगाच ते दुसऱ्या पक्षात आहे, आज मी दुसऱ्या पक्षात आहे म्हणून मी काहीतरी चुकीचे आरोप करायचे हे पण मला खरं तर आवडत नाही. जे आहे ते मी प्रा प्रामाणिकपणे सांगतो की आजपर्यंत आमच्या मैत्रीत त्यांनी पण कधी काय कुठलं अंतर दिलं नाही, कुठला वेळोवेळी आम्हाला सगळ्यांनाच म्हणजे पक्षातील जेवढे आदरणीय पवार साहेबांसोबत जेवढे सहकारी आहेत सगळ्यांना वेळोवेळी पण मान सन्मान दिला, प्रत्येकाला वेळोवेळी निवडणुकीसाठी पण संधी दिली. आता हा मागचा विषय, परंतु यानंतर आम्हाला जे प्रामाणिक तळमळीने वाटत होतं त्यावेळेसच की तुम्ही पवार साहेबांसोबत राहिलं पाहिजे. मी तुम्हाला साहेब एक खरं तर मेसेज दाखवतो, मी आजपर्यंत हा म्हणजे मेसेज दाखवला नसेल कोणाला, आमदार साहेबांचा मेसेज म्हणजे आमदार साहेबांना केलेला मी मेसेज आहे, तुम्ही तारीख पण पाहू शकता, दोन जुलै दोन हजार तेवीस, ज्या दिवशी अजितदादांनी मंत्रिपदाची शपथ घेतली या सगळ्याच आमदारांनी, आणि ज्यावेळेस आमदार साहेबांना आम्ही टी व्हीवर पाहिलं त्यावेळेस तुम्ही हा मेसेज पाहू शकता. त्याच्यात असं लिहिलं आहे, पवार साहेबांना सोडून शेठ फक्त काही करू नका, सकाळी सगळ्यांना वाटलं पवार साहेब तुमच्या सोबत आहेत, मंत्रिपद जर भेटणार नसेल तर आपले प पवार साहेबच योग्य आहेत. म्हणजे याचा हे सांगायचं मतितार्थ असा होता की तुम्ही तिकडे राहून जर आमदारच होणार राहणार असेल तर इकडं काय वा वावगं आहे, इकडं स्वाभिमानाने आमदार राहा, पवार साहेबांच्या संघर्षात साध्य आहे, असं आमचं कार्यकर्त्याचं तळमळीची मागणी होती. आणि मी खरं तर लहान कार्यकर्ता आहे आणि मी खरं तर एक भावनिक कार्यकर्ता आहे. शेवटी राजकारणी मंडळींना भावना नसतात, ते भावना शून्य असतात, परंतु कार्यकर्ते भावनेने जोडलेले असतात. जे आम्हाला त्यावेळेस वाटलं की ही सगळी मोठी मंडळी साहेब पवार साहेबांना सोडून गेलीत आणि साहेब आपले एकटे पडले, तर महाराष्ट्राच्या राजकीय संघर्षामध्ये या राजकीय पटलावर पवार साहेबांची इतकी मोठी ताकद आहे, नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशात देशात पण इंडिया आघाडी करण्यामध्ये पवार साहेबांचा फार मोठा हात आहे. महाराष्ट्रात पण महाविकास आघाडी ही कोणी केली हे सगळ्यांना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. उद्धव साहेबांचं बाळासाहेबांचं स्वप्न करणार पूर्ण करणारे आदरणीय पवार साहेब आहेत. अशा माणसाला जर ही मंडळी एकटी पाडत असेल तर कार्यकर्ता म्हणून आम्ही नाही ना साहेब एकटं पाडू शकत. आज पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी नाही, आपल्या जुन्नर तालुक्याचं जरी आपण छोटे म्हणजे तालुक्याचे जरी बाब पाहिली, अनेक जण म्हणतात की आम्ही विकासासाठी गेलो, याच्यासाठी गेलो, परंतु आदरणीय पवार साहेबांनी जुन्नर तालुक्याचा जो कायापालट केला, इथल्या प्रत्येक धरणा धरणाला त्या ठिकाणी पवार साहेबांची मंजूर आहे. म्हणजे त्या दिवशी बोलता बोलता पवार साहेबांसमोर आमचे एक जण पदाधिकारी असे म्हणले की साहेब आमदार साहेब तिकडं चिलेवाडीच्या धरणाच्या पाईपलाईनसाठी गेले. तर साहेब म्हणले अरे प्रत्येक धरणाच्या मंजुरीवर माझी सही आहे, म्हणजे हे काहीतरी कारण होऊ शकत नाही, असं पण पवार साहेबांनी त्यातून सुचवलं. मग पवार साहेबांमुळे जर ह्या तालुक्याचा एवढा मोठा कायापालट झाला असेल तर हे आम्ही कार्यकर्ता म्हणून विसरू शकत नाही. नामदार वल्लभ शेठ बेनके साहेब जर निश्चितपणे हयात असते किंवा ते त्या ठिकाणी त्यांनी पण हाच निर्णय घेतला असं प्रत्येकाचं म्हणणं आहे.
जनतेचं पण म्हणणं आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याचं पण म्हणणं आहे, तेच आमचं साहेब म्हणणं होतं. परंतु आता बरंचसं राजकारण झालं, लोकसभेची निवडणूक झाली, बरंचसं पुला खालून पाणी गेलं, त्याच्यामुळे आता ह्या याच्यावर विषयावर भाष्य करणं खरं तर आता वावगं नाही. आणि मगाशी मी सांगितलं जसं आम्ही सगळे एकत्र लोक आदरणीय पवार साहेबांकडे साहेब गेलो आणि अतुल शेठला पक्षात घ्या असं सांगितलं. मी त्याचं तुम्हाला पुढचं कारण सांगतो. शेवटी आम्ही इतक्या वर्ष एकत्र राहिलोय आणि परोपकाराची जाण विसरायला मी काय अजितदादा पवार नाही आहेत, शेवटी आम्हाला पण कुठेतरी उपकाराची जाण.